नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मूग डाळीचे लाडू. तर त्यासाठी मी इथं पिवळी डाळ घेतलेली आहे मुगाची, एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि वजनानं 250 ग्रॅम डाळ आहे. हे डाळ मी कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही धुवून कोरडी करूनसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे सुरुवातीला. इथं मी एक जाडबुडाचा पॅन ठेवलेला आहे. आपल्याला जाडबुडाची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला हे मूग डाळ घालायची आहे. आता आपल्याला हे मीडियम गॅसवर डाळ अशी खरपूस खमंग अशी भाजायची आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, फुल गॅसवर आपल्याला डाळ भाजायची नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला व्यवस्थित हे डाळ थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. 8 ते 9 मिनिट लागतात मीडियम गॅसवर आपल्याला डाळ भाजायला. आपल्याला घाई करायची नाही मोठा गॅस करून. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. थोडासा कलर चेंज झालेला आहे. आणखीन डाळ आपली व्यवस्थित भाजलेली नाही. आणखीन आपल्याला 3 ते 4 मिनिट डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ जर व्यवस्थित भाजली तर लाडू खूप छान लागतात. आणखीन आपल्याला 3 ते 4 मिनिट हे डाळ भाजून घ्यायचे आहे. डाळ आपली व्यवस्थित भाजलेली आहे. कलरसुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि सुगंधसुद्धा येत आहे. तर आपली डाळ आता परफेक्ट भाजलेली आहे. तर आता आपण काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. डाळसुद्धा आपली व्यवस्थित थंड झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. आपल्याला जास्त बारीक पावडर पण करायची नाही, थोडंसं असं रवाळ रवाळ ठेवायचं आहे. जास्त बारीक जर केलं तर ते लाडू आपल्या तोंडात चिकट लागतात. त्यामुळे थोडंसं आपल्याला आपला बारीक रवा कसा राहतो त्या प्रकारे आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे डाळ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, जे एकदम बारीक पावडर पण आपण केलेलं नाही. थोडासा आपण बारीक रवा असतो त्या प्रकारे आपण काढलेला आहे.
तुम्ही जास्त प्रमाण असेल डाळीचं तर तुम्ही गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता. मी इथं तोच पॅन ठेवलेला आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. तर आता आपण हे मिक्सरमधून काढलेलं पीठ आता यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे तुपामध्ये 6 ते 7 मिनिट आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचं नाही, कमी गॅसवरच आपल्याला हे पीठ 6 ते 7 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आपण आणखीन तूप घालणार आहोत, पण नंतर तूप घालायचं आहे आपल्याला, एकदाच आपल्याला सगळं तूप वापरायचं नाही आहे. 3 ते 4 मिनिट झालेलं आहे. तर पीठ आपलं बरंच व्यवस्थित भाजलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आणखीन 1 चमचा तूप घालायचा आहे. परत आपल्याला 3 ते 4 मिनिट आणखीन हे पीठ भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं दाबून आपल्याला यामधल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. असं दाबून म्हणजे मग व्यवस्थित एकसारखं पीठ भाजलं जातं. काहीतरी आपल्याला गोड खायची इच्छा होते तर तुम्ही घरच्या सामानामध्ये अशा प्रकारे डाळीचे लाडू बनवून खाऊ शकता. तर आपल्याला आणखीन 2 मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपलं डाळीचं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. एकूण मी 7 ते 8 मिनिट हे डाळीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. असा थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि याचा सुगंधसुद्धा येत आहे. व्यवस्थित आपलं पीठ भाजलेलं आहे. आपण 2 चमचे तूप घातलेलं आहे. असं मिश्रण तुम्ही बघू शकता, असं मस्त झालेलं आहे 2 चमचे तुपामध्येच. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला 1-2 मिनिट असंच हलवून घ्यायचं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे हे पीठ करपू शकतं. त्यामुळे आपल्याला गॅस बंद केल्यावर सुद्धा 1-2 मिनिट या पिठाला हलवत राहायचं आहे एकसारखं. तर आता आपण ह्याला खाली काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया.
आता आपलं हे मिश्रणसुद्धा बरंच थंड झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता गूळ घालून घेऊया. तुम्ही गुळाच्या जागी साखरसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला हाताने हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुळाचे खडे राहिलेले व्यवस्थित बारीक होतात. मिक्सरमधून काढल्यावर अशा प्रकारचे आपलं मिश्रण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असे गुळाचे खडे ते सगळे आपले बारीक झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये काढून घेऊया एका ताटात. आता यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पावडर. त्यानंतर मी इथं काही मनुके घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे बारीक कापून, काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते घालायचे आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिश्रण आपल्याला थोडंसं कोरडं वाटलं तर एखादा चमचा तूप घालायचं आहे आपल्याला यामध्ये, म्हणजे व्यवस्थित लाडू बांधता येतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण थोडंसं कोरडं आहे, तर त्यामध्ये आपल्याला आणखीन एक चमचा तूप घालायचा आहे. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. आता मिश्रण बरंच असं ओलसर झालेलं आहे, लाडूसुद्धा वळतात, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला लाडू झालेला आहे. बाकीचे सुद्धा लाडू आपल्याला अशा प्रकारे बांधून घ्यायचे आहेत. आपण एकूण 4 चमचे तूप वापरलेलं आहे लाडूला, जास्त तूप लागलेलं नाही आपल्याला. दुसरा सुद्धा असाच लाडू बांधून घेऊया.
चवीला खूप छान लागतात लाडू. तुम्ही हे 15 दिवसासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. दुसरासुद्धा असा लाडू छान झालेला आहे आपला. बाकीचे सुद्धा आपण अशा प्रकारेच बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता, झटपट असे आपले मूग डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे 15 दिवसासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.